नाव आहे धनश्री लोखंडे, मी लीला. नमस्कार, माझे नाव सिद्धी लोखंडे, मी ताई. नमस्कार, माझे नाव प्रीती लोखंडे, मी आहे आई.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी लोखंडे, मी आहे माई. नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा लोखंडे, मी आहे भोला मामा. आम्ही सादर करत आहोत बोलणारी नदी.
मी सादर करत आहोत बोलणारी नदी. एक होती मुलगी, तिचे नाव लीला. ती होती चौथीत भारी खोडकर. तिला लोकांना त्रास द्यायची तर नाही वाटायचे, पण तिला खोड्या करायची भारी हौस होती. तिचे घर होते एका गावाच्या टोकाला. तिच्या घराच्या मागे वावराच्या थोडे चालत गेले की एक नदी होती. एक दिवस लीला बर्फाचा गोळा खावा असा वाटला. आई आई, मी बर्फाचा गोळा खाऊ का? नको खाऊ. ताई, मी बर्फाचा गोळा खाऊ का? लीला ग लीला, बर्फाचा गोळा नको खाऊ. माय, मी बर्फाचा गोळा खाऊ का?
लीला ग लीला, बर्फाचा गोळा नको खाऊ, दुखेल तुझा गळा, सर्व पाणी होईल नाकात गोळा.
काय करावं बरं, मला आता बर्फाचा गोळा खायचा आहे. नदी ग नदी, मला बर्फाचा गोळा खायचा आहे. आई ताई म्हणली नको खाऊ. नदी कशी बोलणार? तुला खावासं वाटलं तर खा की बर्फाचा गोळा. अगं पण तुझं कसं ऐकू? आईपेक्षा मोठी ताई, ताईपेक्षा मोठी माई, यांच्यापेक्षा मोठी तू. आता मी तुझं ऐकणार बरोबर. ताई ग ताई, मला शाळेत जायचं नाही. लीला ग लीला, नको बुडवू शाळा. आई ग आई, मला शाळेत जायचं नाही. लीला ग लीला, नको बुडू शाळा. माई ग माई, मला शाळेत जायचं नाही.
लीला ग लीला, नको बुडवू शाळा, शिकून सर्व होशील सुखी माझ्या बाळा.
मला कोणीच शाळा बुडवली. नदी ग नदी, मला शाळा बुडवायची. नदी कशी बोलणार? बुडवायची लीला तुला शाळा तर बुडव, पण नदी मी तुझं कसं ऐकू? आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी ताई, ताईपेक्षा मोठी तू, ताईपेक्षा मोठी आई, आईपेक्षा मोठी माई, माईपेक्षा मोठी तू. तुझं ऐकेल.
लीलाने बोललेली शाळा सगळ्यांना समजली आणि लीलाची बोलणारी नदी पण समजली. आता गंमत पाहू. काही दिवसांनी तिचा भोला मामा आला. भोला मामा, भोला मामा, काय खाऊ आणला?
लीला ग लीला, माझ्या लाडक्या बाळा, खाऊ म्हणून आणले बदामी पेढे 16.
संध्याकाळी आल्यावर मी पेढे खाणार. आई आई, माझे पेढे कुठे? शिंकराच्या कुठे जा बघ. आई, याच्यात एक पण पेढा नाही. नीला ग नीला, काय आई, पेढे कुठे गेले? मी खाले 8, नदीने दिली 8. अगं वेडी बिडी झालीस काय? नदीला पेढे देतात का कोणी? मूर्ख कुठली? आई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ. मग मी नदीबाईला विचारले. नदीबाई खा म्हणे. नदीबाई म्हणाली, नीला ग नीला, पेढे आहेत 16, तू घे 8, मला दे 8. अगं पण नदी कशी बोलणार? जशी लीला बोलती तशी.
काय ग लीला, तुझ्याशी नदी बोलती काय?
माई, तीच तर लीला सांगते शाळा गुरु आहे गोळा खायला.
ताई, आई, माई, नदीशी बोलायला जाणार नाही, समजलं ग बाई. नीला आणि लीला एक एक पेढे घ्या आणि खेळायला लागला.
आता मला पेढा मिळाला.
ही काय म्हशीला पेढा खाऊ घालणार आहे काय?